बहि या नवीन किरी बैल भावंडाची बोरी उद्या बाजारा जायची भाई बंधू सैऱ्याला बोल ग बाईरी घे बहीण भावंडाची बोली भाऊ बहीण भावंडाची न उद्या बाजारा जायची मै सोयऱ्या ग सख्या र बाई मी न सिंह सांगून धाडी तरी न बाई बाजारात एवढी आन ग बाई ग बाई आहे तुझ्या पदरात घ्या म्हणजे भावाला बाई सागून झाडी तरी न बाई सारा सारी म्हणजे मई न्यारी ग बाई पिल्या का बरोबरी मी सांगून झाडी तरी न बाई बाजारात

बंधू माझ्या सोयऱ्या न बाई गावून कटिन हिया केला तिच्या बाई नटून खटून कळच्या झोकात सावळा माझा लागून बाई गुद्या पुरीच धोकात बाई मज बाळ चाल मला दिसत आईना बोलवाण्याची बाई ग गाम दुकानी येईना मग कसला बाय पाय म्हणून म्हणा बाई नटून खटून कुठं चालला बनून कितीतरी हा का मारून बाई दादा शिपाई म्हणून माझ्या गावाचा पाटील पुसितो मग माये बोल ती माय बाई न बाई ग माझ्या बाळाचे दोस्त दार खाले त म्हणजे आताची शिरापुरी दारू ह्या बकऱ्याची न बाई ग चाल नाही माझ्या घरी खात खाल माझ्या खाल नसलं ते बाई बाई मया गरदा पावना आताची डाळ रोटी माझ्या बंधूच्या जीवासाठी न बाई ग गे, गोयाला गेली चिटी रस त्यानं चाला बाळ माझा घर होईला बाळ माझा घर होईला न बाई ग काळारुमाला डोई ला <snabbé>, <tied> <tiki> <tikiitet> बाळाला दिष्ट झाली कोणाच्या नेत राची जसा वया रागती न बाईग्रा धोत राची आता पप्पा वाघ बहिणीच्या <laughs> <laughs> गावा जाया सांगितो माय बारा लेकीच्या गावा जाया न बाई गिपणीचे सोडी बहिणी लावूनच आहे तुझ बहिणी कोर्की कोण म्हणलं बाई आड्याला मुराळी नको धाडू माये बाई गंगला पाणी लाईन बाई ठाव नाही बाई आड्याला मुगाळी आणि हे वाटत रुसला बाई वाटत रुसला न बाई गि सोडून बसला ना अर्ध्या वाटत वाटत आहे बाई लाडा याची बहिण सासऱ्याला चाली वाट, वाट। <laughs> लागली झाडीची बोलत माझा बंधून बाई गागर लाडूची घागर लाडूची तुपाशी घागर झाला बाई माझ्या अंगणात नाग बाज्याचा ग जोर असा पडत लाडाच्या धेकावर लगन नाही झालं नाही लगन नाही झालं किती आई वाटलं लग्नाचा बाई लग्नाचा सामा न्या गिळ मधी केला तुझ्या लगनाचा न बाई ग नाही मला सीन आला बाई बाई नवऱ्याचा बाप मागे कशा लाग रहाला बाळा माझ्या रा गोवन न बाई ग भाज्या कावी जी लाविला बाई नवरीचा बाप आयर आला भेला अग आयराला केला न बाई ग दुबळ्या चढ केला नोल बाप <laughs> आयरल <आए ना गला>। त <laughs> कर <laughs> बाई माड त्या दारीले चिपूर कशा न ग झाला न झाला ग बाई नवयाचा बाप बाईला mm, बाई, बाई मांडवाच्या डिळ्या नाता ला बला बरवा मै बहि बाई बोल ग बाई अरे खोगिराला गिराला जागा ठेवा मै बाची घोडी आली घोडी घोडीन मोराच्या नातणीची नाचणी ती ग बाई येड मजी दाट निती मयाची गोडीन पाऊ पाऊल चलती पाऊ पाऊल चलती ग बाई बाईजमावशी बोलती बाई उन्हाळ्यात उन्हा इताच्या झाडा मोरी मावळ सीचा ग बाई घडीवरून टाळा मायेबाई ग बाई घडीवर घडीवरून टाळा म्हणजे <laughs> जाऊन बाई mm. कसिन घेतली आजू लावून वाट बोलत माझा बंधू ग बाई मावळ मावशी आली भेट वाटला गावा म्हणला माया बंद ती घोडी मोरा त्या नाचणी ती ग बाई पेड मधी दाटणी ती कस करून मया बंद वाचे घोडी दाना खाई ना मुगीचा काय सांगू गोरे बाई ग बाई दुका दुगी <laughs> एक तालुका दुगीचा एक तालुक्यात <laughs> दुगीचा <दा ये। laughs> <laughs> बळाची गसा सरवाडी नाही मजा मना दुगी बोल ती माय बाई ग नको राहू ये तू भी गी म्हणजे नको दोघी नाही असा आला तस ये बाई गावाला गर चाला काळ्या कळवाताचे पोरी तिचा वाटत बंगला माझा सावळा ग न बाई गावाचा त्याला मला सुरच्यावर गाणं म्हणजे

<laughs> बाई बोलू सैऱ्याला बोल ग बाई घे बहीण भावंडाची बोली भाऊ बहिण भावंडाची न उद्या बाजारात जायाची मै सैऱ्या घस बाई मी न मोला करायाची गसा तरी न बाई बाजारात एवढी ओळग ग बाई ग बाई आई तुझ्या घ्या भावा भावाला बाई सांगून झाडे त्यारी न बाई सारा सारी सारासारीनाची निहारी ग बाईल का बरोबरी मी ग सांगून झाडी तयारी न बाई बाजारात बाई बाजारात ग बाईनवळपूज मधी पदरात असं दे बाई असे बाई तु नेमल्या असं का काय नाही गोईरा ना आला बंधू माझ्या सोयऱ्या न बाई गाबून कटिलया केला तिच्या बाई नटून खटून भीक बाळीच्या झोकात सावळा माझा लागून बाई ग गुलीस धोकात बाई मज बाळ चाल मला दिसत आईना बोलवण्याची महिला न बाई ग का म्हणून दुकानी येईना मसला तो आता बाय पाय म्हणून म्हणून द्या मग म्हणा बाई नटून खटून कुठं चालला बनून